नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सर्वांनाच आवडणारी भरली वांगी बनवूया. ही भरली वांगी चमचमीत व मसालेदार झाली आहे. रंगही खूप छान आला आहे. ताजी वांगी कशी ओळखायची हे पुढे सांगितले आहे. भरली वांगी बनवण्यासाठी एक पाव ताजी व काटेरी वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत. ही वांगी चवीला जास्त टेस्टी लागतात. वांग्याचा देठ हिरवा व ताजा असेल तर ते वांगे ताजे आहे असे समजावे. हे आपण मसाला बनवल्यावर कापूया, त्यामुळे ते काळे पडणार नाहीत. सुरुवातीला एक छोटा चमचा चिंच भिजत घालूया. ही ऑप्शनल आहे. कढईत अर्धा कप शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे खमंग भाजले आहेत, काढून घेऊया. आता अर्धा कप किसलेले सुके खोबरे भाजूया. खोबरे सोनेरी रंगावर भाजले आहेत. दोन मोठे चमचे तीळ, दोन मोठे चमचे धने, एक मोठा चमचा खसखस भाजून घेऊया. खोबरे, तीळ व खसखस पटकन भाजते. हे सर्व व्यवस्थित भाजले आहेत, काढून घेऊया. कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. एक मोठ्या आकाराचा कांदा सोनेरी तांबूस रंगावर भाजून घेऊया. ह्यातच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे भाजून घेऊया. हेही छान भाजले आहेत. हे साहित्य ओले असल्यामुळे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतले आहे. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले शेंगदाणे, खोबरे, तीळ, खसखस व धने मिक्सरच्या भांड्यात घालूया. पाणी न घालताच वाटून घेऊया. हे साहित्य कोरडे असल्यामुळे एकत्र वाटून घेतले आहे. कांद्याबरोबर वाटले तर बारीक होत नाही. थंड झालेले कांदे, लसूण व आले मिक्सरच्या भांड्यात घालूया. पाणी न घालताच वाटूया. आता भिजत घातलेली चिंच कुस्करून घेऊया. हे गाळणीने गाळून घेऊया, त्यामुळे त्यातील चिंचेच्या काड्या निघून जातील. चिंच आवडत असेल तरच घाला. गूळ आवडत असेल तर थोडासा गूळ घालू शकता. प्लेटमध्ये वाटलेले कोरडे साहित्य घालूया. ह्यातच कांद्याचे वाटण घालूया. मिश्रणात सुके मसाले घालूया. कांदा लसूण मसाला दोन मोठे चमचे, हळद अर्धा छोटा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा, गरम मसाला एक छोटा चमचा, कोथिंबीर, चिंचेचा कोळ, चवीनुसार मीठ मिक्स करूया. मसाला कोरडा वाटला तर थोडेसे तेल घालावे, त्यामुळे मसाला एकजीव होईल.
एका बोलमध्ये पाणी घेतले आहे. त्यात मीठ, थोडीशी हळद मिक्स करूया. ह्यात आपण वांगी कापून घालणार आहोत. मीठ व हळदीमुळे वांगी काळी पडणार नाही. आता वांगी कापूया. वांग्याचे काटे काढून टाकूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. थोडेसे देठ कापूया. देठ मोठे असल्यामुळे थोडेसे कापले आहे. अशा पद्धतीने वांग्याचे चार भाग करूया. वांग्याला कीड आहे का ते बघावे. हे चांगले आहे. प्रत्येक वांग्याला कीड आहे का ते बघावे. पाण्यात ठेवूया. अशा पद्धतीने सर्व वांगी कापून पाण्यात ठेवली आहे. वांग्यामध्ये मसाला भरूया. मसाला दाबून भरावा, त्यामुळे वांगी शिजल्यावरही मसाला बाहेर येत नाही. आतपर्यंत मसाला भरल्याने वांगी खाताना खूप छान लागतात. अशा पद्धतीने वांग्यात मसाला भरला आहे. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. आपण उरलेला मसाला रश्श्यासाठी वापरणार आहोत. कढईत चार मोठे चमचे तेल गरम करूया. भरली वांगीसाठी तेल थोडे जास्त वापरावे. आवडत नसेल तर कमी वापरले तरीही चालेल. मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे एक छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडले पाहिजे. ह्यात भरलेली वांगी ठेवूया. वांगी सर्व बाजूंनी छान परतून घेऊया. परतल्यावर वांग्याला खूप छान चव येते. बाजूच्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता उरलेला मसाला घालून छान परतून घेऊया. एक मिनिटासाठी झाकण ठेवूया. वांगी व्यवस्थित परतली आहे. गरम पाणी घालूया. रस्सा किती दाटसर पाहिजे त्यानुसार पाणी घालावे. गरम पाण्यामुळे भाजीची चव टिकून राहते. वांगी पटकन शिजतात व तरीही छान येते. झाकण ठेवून पाच मिनिटे शिजवून घेऊया. वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही. पाच मिनिटे झाली आहेत. वांगी शिजली की नाही ते बघूया. छान शिजली आहेत.
वरून स्वच्छ धुवून कापलेली कोथिंबीर. आपण रस्सा खूप पातळ किंवा खूप घट्ट केला नाही. चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाता येईल एवढे घट्ट ठेवले आहे. चवदार व झणझणीत भरली वांगी तयार आहे. भाजी घट्ट वाटली तर नंतरही थोडे गरम पाणी घालू शकता. ही भरली वांगी चपाती, भाकरी, फुलके, भात ह्याबरोबर खाऊ शकता. तयार आहे मसालेदार, झणझणीत व चमचमीत भरली वांगी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.